लढा देऊ, आंदोलने करू, उपोषणाला बसू, पण जर कधी या सरकारला कुठेतरी जाणीव असेल शेतकऱ्यांच्या मायबापाच्या त्या अन्न पिकवत्याच्या जर कधी त्यांना कुठेतरी जाणीव असेल तर नक्कीच हे सरकार त्यांना मदत करेल, एवढंच या ठिकाणी आश्वासित करतो. आणि तहसीलदार असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, यांनी लवकरात लवकर आपल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी त्यांची चाचपणी करावी, त्या ठिकाणी किती नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं हे त्यांनी बघावं. कुठेही आपल्या ऑफिस कार्यालयामध्ये शेतकऱ्यांना बोलवून व त्यांचे नोट कॅम्पमध्ये फोटो घेण्यासाठी शेतकऱ्याला अजूनही काही कळत नाही. शेतकरी हा परिपक्व शिकलेला नाही, शिकला असता तर त्यांनी शेती नसती केली. म्हणूनच मला एवढं सांगायचं आहे, जो अन्नदाता आहे, शेती करणारा शेतकरी वर्ग आहे, त्याला तुम्ही वेठीस धरू नका आणि लवकरात लवकर आपल्या माध्यमातून मदत जाहीर करा, एवढंच या ठिकाणी आश्वासित करतो.
दादा, मुख्यमंत्री कोण जे कृषी मंत्री असतील त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही तुमच्या महाराष्ट्रात, म्हणे खरं आहे का?
बघा, संकटात सापडलेला शेतकरी ज्या पद्धतीने आज राजकीय पदाधिकारी असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे मंत्रिमंडळ असेल, पाहणी दौरे करून किंवा पंचनामे करून या शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं किंवा त्यांच्यावरती उपकार करण्यासारखं तुम्ही कुठलंही कार्य न करता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मदत देण्यात यावी आणि जी परिस्थिती आज शेतकऱ्यावर ओढवली उद्याही राजकीय पुढाऱ्यांवर ओढू नये. जनतेचा रोष एका काय मराठीत आता मी ॲक्च्युली जनता ही एका त्या याच्यावरती येऊन पोहोचली की ती उद्या म्हणजे हा जो रोष आहे याला शांततेचा जो आज मार्ग आहे तो सोडून ते रस्त्यावरती उतरून उद्या उद्रेकाला जर कारण ठरतील तर ही राजकीय पुढारी आणि अधिकारी ठरणार आहेत. त्यापेक्षा शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी न पुसता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून जी मदत असेल ती त्वरित करावीत. कुठलेही पंचनामे या भानगडीत सरकारने पडू नये व शेतकऱ्याला म्हणजे एक पालकत्व घेऊन त्यांनी ते स्वीकारून शेतकऱ्याला या घडीला त्यांनी साथ द्यावी.
दादा, तुम्ही एक शेतकरी आहात, तुमची शेतीत पाणी आहे असं कळालं, तर प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
प्रशासनाला मला आपल्या माध्यमातून असं सांगायचं आहे ताई की आता कुठलाही पंचनामा ना दौरा ना कुठला भेदभाव न करता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला येणाऱ्या दिवाळीच्या आत कर्जमाफी देऊन शेतकऱ्याच्या खात्यावर ही निधी जमा झाला पाहिजे. ही माझ्या संघटनेच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने आम्हाला शासनाला विनंती आहे. नसता आम्ही शासनाचा जर तलाठी जरी असेल, ग्रामसेवक जरी असेल, तहसीलदार जरी असेल तरी आम्ही यांना रस्त्यावर फिरू देणार नाही आणि लोकप्रतिनिधी तर सोडूनच द्या, त्यांना घराच्याही बाहेर आम्ही निघू देणार नाही. ही संघटनेच्या माध्यमातून मी यांना इशारा देतोय.
एक मरा
जय जवान, जय
जय किसान,
तीव्र भावना आहेत.
जवान,
जय किसान.
न्याय मिळालाच पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे. कॅमेरामन मी राजकन्या जावळे, धाराशिव.